नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भुरकवडी या ठिकाणी. उद्या मैदान भरते, म्हणजेच वीस तारखेला उद्या मैदान होते आणि ते मैदान जे आहे ते मैदान एक बैल एक दुसा असं मैदान आहे आणि नक्कीच चांगलं मैदान भरते, पारंपरिक मैदान भरते आणि नक्कीच ते मैदान जे आहे जरी आता सगळ्या महाराष्ट्रात पाऊस जरी पडत असेल तिथे, परंतु तरीही तिकडे एवढा पाऊस नाही आहे, तर रिमझिम थोडीफार चालू आहे, परंतु फाट्या ज्या आहेत त्या बै बैलांना पळण्यासाठी योग्य आहेत. तिथं चिखल वगैरे तसलं काहीच नाही आहे. नक्कीच चांगलं नियोजन त्या मैदानात आखलेलं आहे आणि नक्कीच ते मैदान जे आहे त्या मैदानाला बावीस वर्षाची परंपरा त्या मैदानाला आहे बरं का. आणि ते मैदान जे आहे ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ते मैदान घेतलं जाते आणि त्या मैदानामध्ये प्रवेश फी काय असेल, त्या प्रवेश फी मैदानामध्ये आठशे रुपये एवढी आहे. पहिलं बक्षीस काय आहे त्या मैदानात, तर पहिलं बक्षीस जे आहे ते प्रथम बक्षीस एकाहत्तर हजार रुपये आणि एक मानाचा बकरा दिला जाणार आहे. तसेच त्याच्यासोबत ढाल, शिल्ड आणि एक फेटा दिला जाईल. नक्कीच चांगलं मैदानाचं नियोजन आहे. एक नंबरचं बक्षीस सुद्धा चांगले आहे. दोन नंबरचं बक्षीस आहे एक्कावन्न हजार, ढाल मिळेल, शिल्ड मिळेल आणि फेटा मिळेल. तसेच एकतीस हजार तीन नंबरचं बक्षीस आहे ते एकतीस हजार रुपये आहे. चार नंबरचं बक्षीस आहे एकवीस हजार रुपये. पाच नंबरचं बक्षीस आहे पंधरा हजार रुपये. सहा नंबरचं बक्षीस आहे दहा हजार रुपये आणि सात नंबरचं बक्षीस आहे सात हजार रुपये. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये उद्या समालोचक कोण असतील, उद्या मैदानामध्ये समालोचक असतील आपले माननीय पेडगावचे सुनील मोरे, तसेच प्रतीप प्रताप ताते असतील, किरण भिसे असतील आणि नक्कीच सगळ्यांचे लाडके आपल्या गणेश तांबे सुद्धा असतील. ते झेंडापंच म्हणून तिथे कोण काम करेल, झेंडापंच म्हणून सोमनाथ जगदाळे हे काम करतील, तसेच मुश्ताक शेख हे सुद्धा तिथे काम करतील. त्या मैदानात फाटी ज्या आहेत त्या अकरा फाट्या आहेत, परंतु त्यांनी सांगितलं की तिथं आठच फाट्या ज्या आहेत त्या बैलांसाठी पळण्यासाठी ठेवलेल्या आहेत, बाकीच्या ज्या दोन आहेत त्या बिनजोडसाठी ठेवलेल्या आहेत बरं का. आणि त्या मैदानामध्ये नोंदणी चालू आहे, लिमिटेडच नोंदणी घेतली जाईल, कारण की गाड्या लवकरात लवकर त्यांना पावसात म्हणजे उजेड सट्टा फायनल घ्यायचा आहे बरं का, त्याच्यामुळे गाड्या लवकरात लवकर नोंद करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि आयोजकांना सहकार्यसुद्धा केलेलं पाहिजे. आणि नक्कीच ती फाटी जी आहे ती व्यवस्थित फाटी आहे. त्यांनी आत्ता निसर्गाची नाळ या चॅनलवरती मुलाखत पडलेली आहे, तुम्ही बघा जाऊन की त्यांनी सांगितलेलं आहे की मैदान हे व्यवस्थित दिसत आहे, तुम्ही जा एकदा बघा जाऊन, तिथं मैदान बैल पळण्यासाठी चांगलं दिसतंय बरं का.
आणि नक्कीच त्या मैदानामध्ये ती जी फाटी जी आहे ती पेडगावच्या मैदानासारखीच फाटी आहे. बैल थांबण्यासाठी भरपूर जागा आहे, तिथं अडचण वगैरे तसलं काहीच नाही आहे. आणि लॉट जे आहेत ते आज संध्याकाळी काढतील जर गाड्या जास्त नोंद झाल्या तर. आणि जर लॉट जर काढले तर कोणत्या चॅनेलवरती काढले जातील? लाईव्ह लॉट जे आहेत ते गणेश तांबे सर यांच्या चॅनेलवरती काढले जातील आणि त्यांच्या चॅनेलचं नाव आहे महाराष्ट्राची परंपरा आणि महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनेलवरती संध्याकाळी लॉट काढले जातील बरं का. आणि क्वार्टर फायनल जो होणार आहे त्यासुद्धा बक्षीस मिळणार आहे. नक्कीच एक चांगलं आणि पारदर्शक मैदान भरतंय, नक्कीच सहभाग नोंदवा. त्या फाटीवरती आयोजकांनी सांगितलेलं आहे की पाऊस वगैरे एवढा नाही आहे त्या ठिकाणी आणि जरी पाऊस थोडाफार रिमझिम चालू असला तरी बैलांना पळण्यासाठी काहीच अडचण नाही आहे. नक्कीच हे होतं भुरकवडी मैदानाचं नियम, अटी, आयोजन, जे काही नियम असतील ते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.